आता आपण ऐकणार आहात माननीय विश्वास नांगरे पाटील यांचे मन में है विश्वास या पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर आहेत मनीषा क्षीरसागर यांचे.
ट्रेननं जातेवेळीस मांच्याच्या कवितेच्या शेवटच्या काही ओळी ज्या मी मुलाखतीत उच्चारल्या नव्हत्या त्याही आठवल्या. And I know if I will only be true to this glorious quest that my heart will lie peaceful and calm when I am laid to my rest, and the world will be better for this, that one man scorned and covered with scars still strove with his last ounce of courage to reach the unreachable star. माझी ही दुर्दम्य इच्छा कधी सत्यात उतरेल? जेव्हा युद्धभूमीवर एक सैनिक लढाईत जखमांनी घायाळ होऊन शेवटची विश्रांती घेत असेल आणि त्या ताऱ्याला आपल्या कवेत घेण्यासाठी, ते अंतिम ध्येय गाठण्यासाठी त्याचे शेवटचे सर्व श्वास धैर्य व संयमाने मार्गक्रमण करत असतील. त्याला एकाच वेडानं झपाटलं आहे की जगभरातून त्याच्यासाठी श्रद्धांजली अर्पण करतानाचे शब्द असतील की तो शूरवीर अखेरपर्यंत लढला. जीवघेणा वेदना व असंख्य जखमा त्याच्या शौर्याची महत्वाकांक्षेची वाट रोखू नाही शकल्या. तो शेवटच्या श्वासापर्यंत असीम त्यागाचा दुर्दम्य हौतात्म्याचा तारा गाठण्यासाठी कटिबद्ध होता. माझ्या आजच्या मानसिकतेशी मी या ओळीची अनेकदा तुलना करतो. काय आहे त्या अनामिक आकर्षित करणाऱ्या मृत्यूचं गूढ? का वाटतं की पराक्रम गाजवत देशासाठी धारातीर्थी पडावं? तो गौरवशाली सन्मानाचा मृत्यू का बरं खुणावतो? 26/11च्या रात्री विषम युद्धामध्ये अतिरेक्यांशी झुंजताना या ओळींची प्रत्यक्षात प्रचिती येत होती. मी आणि माझा बॉडीगार्ड अमित खेतलेनी ज्यावेळी ताजमध्ये प्रवेश केला त्यावेळी समोर रक्ताच्या थारोळ्यातले मृतदेह मृत्यूची चाहूल देत होते. AK-47च्या फैरी व ग्रेनेडचे आवाज हेही अंतिम ध्येय जवळ असल्याचा बिगुल वाजवत होते. ज्यावेळी दुसऱ्या मजल्यावर 13व्या मिनिटाला अतिरेक्यांशी धुमश्चक्री झाली व माझ्या पिस्तुलातील 3 फैरींना AK-47च्या 30 फैरीचं प्रत्युत्तर मिळालं, त्यावेळी ताजच आपली समाधी असेल अशी खात्री पटली होती. पण छत्रपती शिवरायांनी शिकवलेला गनिमी कावा सोबत होता. समय सूचकता व प्रसंगावधान राखून चढाई केली. शस्त्रापेक्षा पोझिशन महत्त्वाची म्हणून 6वा मजला गाठला. 20व्या मिनिटाला आम्ही केलेल्या आकस्मिक आणि अनपेक्षित गोळीबारामुळे जवळजवळ 1 तास अतिरेक्यांनी एकही फैर झाडली नाही. त्यांना हे युद्ध जास्त काळ चालवायचं होतं, जगाचं लक्ष वेधायचं होतं. त्यामुळे आपली पोझिशन अधिक सुरक्षित होईल यावर त्यांनी लक्ष दिलं. 5वा, चौथा, तिसरा मजला तपासत आम्ही तळमजल्यावर आलो. भीषण आणि जीवघेणी शांतता होती. कदाचित ते तिथून पसार झाले काय असा समज होता.
तेवढ्यात दोन ग्रेनेड ब्लास्ट झाले. ज्यावेळी आम्ही दक्षिण बाजू तपासत होतो, त्यावेळी ते अतिरेकी उत्तर बाजूच्या सहाव्या मजल्यावर गेले होते. मी अधिक कुमक मिळवण्यासाठी ताजच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गेलो. एका जिप्सीचा आडोसा घेऊन दोन मिसरूडही न फुटलेले SRPFचे जवान राहुल शिंदे व समाधान मोरे उभे होते. मला पाहताच ते समोर आले व सलाम केला. मी त्यांना त्यांच्या प्लाटूनबद्दल विचारलं. त्या दोघांना मुख्य प्रवेशद्वाराजवळ नेमलं असल्याचं त्यांनी मला सांगितलं. बुडत्याला काडीचा आधार अशी परिस्थिती होती. आतमध्ये पुन्हा मृत्यूचं तांडव सुरू झालं होतं. आपल्या आयुष्यात देशासाठी मारायची किंवा मरायची पुन्हा एवढी मोठी संधी येणार नाही याची जाणीव माझ्या छोट्याशा टीमला करून दिली. पुन्हा लिफ्ट पकडली व थेट उत्तर बाजूचा सहावा मजला गाठला. हा पाठलाग 12:30पर्यंत चालू होता. मृत्यूला हुलकावण्या देत आम्ही आगेकूच करत होतो. शेवटी CCTV रूममध्ये पोचलो. CCTV रूममधून आम्हाला त्यांची अचूक पोझिशन कळाली. त्यांनी 5 निरपराध नागरिकांना बंधक बनवलं होतं. त्यांचे हात बांधून त्यांना रायफलच्या बटणी मारत ते नराधम खाली येण्याच्या प्रयत्नात होते. या परिस्थितीची नेमकी माहिती मी वायरलेसवरून त्याच वेळीचे पोलीस आयुक्त गफूर साहेब व जॉईंट CP Maria साहेबांना दिली. गफूर साहेबांनी जोपर्यंत नेव्हीचे कमांडो पोचत नाहीत तोपर्यंत अतिरेक्यांना तिथेच रोखून ठेवण्याचे आदेश दिले. स्पष्ट शब्दात CPंना मी विश्वास दिला, जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत आम्ही त्यांना रोखून धरू. We will not allow them to come down though we die. हे सगळं संभाषण कंट्रोल रूममध्ये ध्वनिमुद्रित झालं आहे. आमच्या छोट्याशा टीमनं 2:45 वाजेपर्यंत अतिरेक्यांशी दोन हात करत त्यांना सहाव्या मजल्यावर रोखून धरलं. आम्ही CCTV रूममधून त्यांची हालचाल टिपू शकत होतो व ते ज्या ज्यावेळी बंधकांना घेऊन खाली येण्याचा प्रयत्न करायचे त्यांच्यावर आम्हाला आकस्मिक गोळीबार करता येत होता. मात्र 2:45च्या सुमारास त्यांनी आमची जागा अचूक हेरली व आमच्या मजल्यावर सलग ग्रेनेड हल्ले केले. लाकडी नक्षीकाम केलेला मजला पेटला. भली मोठी महागडी पेंटिंग पेटली. आग व धूर आमच्या CCTV रूममध्ये घुसू लागला. येथे जळून मरण्यापेक्षा बाहेर जाऊन लढून मरू म्हणून आम्ही निर्णय घेतला.
लाईन फॉर्मेशनमध्ये आम्ही बाहेर पडलो. मात्र चौथ्या मजल्यावरून त्यांनी AK-47 रोखून ठेवल्याच होत्या. अचानक झालेल्या गोळीबारानं आमची टीम तुटली. आमची शस्त्रही कमी पडली. मी व राजवर्धन बॉलरूमपर्यंत पोहोचू शकलो. अमितला 3 गोळ्या लागल्या. त्याच्या पोटाला चाटून गेलेली गोळी राहुलच्या छातीत घुसली. PI Dhole, PSI Kakade आगीमध्ये जखमी झाले. ताजचे कर्मचारी पुरू व नौशेर हेही जखमी झाले. पाठीमागच्या दरवाजानं ते सर्व बाहेर पडू शकले. राहुल मात्र धारातीर्थी पडला. दुसऱ्या दिवशी त्याचा शहीद मृतदेह आणण्यासाठी मी गेलो होतो. त्यावेळी रिगर मॉर्टिसनं राहुलचा देह ताठर झाला होता. युनिफॉर्म जळाला होता. रायफलचा बट मात्र तसाच खांद्यावर होता. ट्रिगर गार्डमध्ये त्याचं बोट होतं. संगीन वरच्या दिशेनं रोखलेली होती आणि डोळे सताड उघडे होते. जणू काही दिलेल्या शब्दाला जागलो की नाही अशी साक्ष ते मला देत होते. एक 55 वर्षाचे अंमलदार तुकाराम ओंबाळे AK-47 धारी कसाबवर एका लाठीच्या जीवावर झेपावतात. त्याच्यावर झडप घालतात. 5 गोळ्या शरीरात घुसल्या तरी पकड ढिल्ली होत नाही आणि जिवंत अतिरेकी पकडला जातो. ज्यावेळी देशासाठी लढताना मृत्यू साद घालतो त्यावेळी एक स्वर्गीय कारण त्या मृत्यूशी जवळीक करण्यासाठी नेहमी प्रेरणा देत राहतं. हा माणसातला हाराकिरीचा गुण मला का वेडावून जातो? का मरण जे सन्मानपूर्वक आहे ते अपमानित जीवनापेक्षा शतपटीनं आकर्षित करतं? हा द्वंद्वाचा भाग आहे. प्रवृत्तीचा यात संयोग आहे. आतल्या बाहेरच्या संस्कारांनी ही प्रवृत्ती बनत असते व चारित्र्य घडत असतं. कुठेतरी मी प्राचीन चीनची गोष्ट वाचली होती. चीनी लोकांनी शांततेत राहण्याचा संकल्प केला. त्यांनी चीनची ग्रेट भिंत बांधण्याचा निश्चय केला. त्यांनी ती एवढी उंच बांधली की त्यांना वाटलं की हे ओलांडणं कोणत्याही शत्रू राष्ट्राला अशक्यप्राय आहे. मात्र त्यानंतरच्या 100 वर्षात त्यांच्यावर 3 यशस्वी आक्रमणं झाली व भिंत पार करून शत्रूचं सैन्य आतमध्ये घुसू शकलं. तिन्ही वेळा शत्रूंनी भिंतीचं संरक्षण करणाऱ्या भ्रष्ट पहारेकऱ्यांनाच लाच दिली व ते थेट दरवाजावाटे आत घुसू शकले. चिनी लोकांनी ग्रेट वॉल बांधली, पण त्याची सुरक्षितता सांभाळणाऱ्या सैनिकाचं चारित्र्य बांधायला ते विसरून गेले. त्यातून विश्वासघातकी, गद्दार असे अनेक सूर्याजी पिसाळ त्यांनी जन्माला घातले. म्हणूनच इतर सर्व भौतिक प्रगतीची शिखरं बांधण्याच्या अगोदर चारित्र्य बांधणं आवश्यक आहे आणि विद्यार्थ्यांच्या मूलभूत ढाच्यामध्ये हीच गोष्ट जाणीवपूर्वक पेरली पाहिजे. एका पौरोहित्य विचारवंतानं म्हटलं आहे, कोणत्याही नागरी संस्कृतीचा विनाश करण्याचे 3 मार्ग आहेत.
पहिलं, त्यांची कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त करा, नंतर शिक्षण प्रणाली भ्रष्ट करा आणि शेवटी जे त्यांचे आदर्श आहेत, दीपस्तंभ आहेत, त्यांची एवढी मानहानी करा, त्यांना एवढं बदनाम करा की ते त्या समाजाच्या नजरेतून उतरतील. कुटुंब व्यवस्था नष्ट करायची असेल तर कुटुंबातील आईचं स्थान डळमळीत करा. तिला एकदा घर सांभाळणारी स्त्री म्हणून घेण्याची लाज वाटू लागेल तेव्हा ती संस्कार करण्यात अपयशी होईल. शिक्षण व्यवस्था ढासळायची असेल तर शिक्षकांचं समाजातलं महत्त्व कमी करा. विद्यार्थ्याच्या मनातील त्यांची प्रतिमा, आदर संपुष्टात येईतोपर्यंत त्यांना तुच्छ लेखा. आणि समाजातील आदर्श संपवायचे असतील तर बुद्धिवंतांचा अपमान करा, त्यांच्यावर शिंतोडे उडवा, त्यांच्या विचारांविषयी एवढा संशय निर्माण करा की कोणी त्यांचं गंभीरपणे ऐकणार नाही, कोणी त्यांच्या विचारधारेचा अवलंब करणार नाही की कोणी त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणार नाही. आणि हो, एकदा विवेकी आई गायब झाली, विद्येसाठी आयुष्य वेचणारा ध्येयवादी गुरु खचून गेला आणि सर्वस्व त्यागणाऱ्या समर्पित वृत्तीच्या बुद्धिवंताचा ऱ्हास झाला की नव्या पिढीला मूल्याचं शिक्षण कोण देणार? चुकलं, भ्रमिष्ट झालं तर योग्य आणि सत्यनिष्ठेचा मार्ग कोण दाखवणार? कुसुमाग्रजांच्या ओळी मनात पुन्हा घुमायला लागल्या. सूर्यकुळाचा दिव्य वारसा प्रिय पुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाच्या करून पूजन घुबडाचे व्रत धरू नका. तरुणाईचे बळ देशाचे जपा वाढवा तरुपरी, करमणुकीच्या गटारगंगा त्यात स्वतःला क्षाळू नका. आजकाल मुलं TV व मोबाईलवर इतकी बिझी झाली आहेत की त्यांना अंगण, परस, शेणाचा सडा, म्हशीची धार, शेतातील मक्याचं कणीस हे इंटरनेटवर दाखवावं लागतं. दूध दूधवाला देतो तर पॉपकॉर्न मशीनमधून बाहेर येतात असंच त्यांना वाटत असतं. आजची पिढी खूप हुशार आहे, तल्लख बुद्धीची आहे, फास्ट आहे. मात्र माझा थोडा मागासलेला विचार असेल. ती सुसाट धावत चालली आहेत भौतिक सुखांच्या मागे. त्यांचं भावनिक विश्व व्हर्च्युअल व्हायला लागलं आहे. फेसबुक, व्हॉट्सॲप, ट्विटरनी त्यांच्याभोवती मायाजाल विणलं आहे. मी माझा दृष्टिकोन कदाचित बापूंच्या तत्त्वज्ञानाच्या आधारे अजून चांगल्या रीतीनं मांडू शकेन, पण आजकाल बापूचं तत्त्वज्ञान लगे रहो मुन्नाभाई अशा सिनेमातून शिकवावं लागतं. मुन्नाभाईला एका सुंदर रेडिओ जॉकीला प्रभावित करण्यासाठी बापूंच्या जीवनावरील 10 प्रश्नांची उत्तरं द्यायची असतात. मग तो त्याचा मित्र सर्किटला विचारतो, अरे वो बापू कौन है? सर्किट उत्तर देतो, अरे वो जो 500 की नोट पे फोटो है वो है बापू. मुन्नाभाई पुन्हा कुतूहलानं विचारतो, वो पोलीस या आर्मी में था क्या?
सर्किट उत्तर देतो, अरे नहीं, उसका बॉडी भी खास नहीं दिखता, वो तो ज़्यादा कपड़े भी नहीं पहनता था, लेकिन उसने अंग्रेजों की वाट लगा दी. उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, दे दी हमें आझादी बिना खडग बिना ढाल. आजच्या पिढीला बापू पाहिजे आहेत, पण नोटांच्या बंडलसोबत. बापूंनी ज्या गोष्टी आचरणात आणायला सांगितल्या त्या त्यांना कालबाह्य वाटत आहेत. काय कारण आहेत वाढत चाललेल्या नैतिक मूल्यांच्या अधपतनाची व विचारप्रवाहांच्या ऱ्हासाची? स्वातंत्र्य मिळालं तेव्हा समाजातील उच्चभ्रू वर्गाच्या त्यागाला महत्त्व दिलं गेलं. त्यातून स्वराज्य, सुराज्य या संकल्पना पुढे आल्या. भूदान, ग्रामदान, संपत्तीदान या विनोबाच्या मोहिमेचा कणाही बापूंचा विचारच होता. काही लोकांचे स्वार्थ, हाव, लालसा आज लाखोंच्या गरजांवर कुरघोडी करताना दिसतात. पण चॅरिटी बिगिन्स ॲट होम. सुरुवात मी माझ्यापासून करणार. बापूंना जे परिवर्तन अभिप्रेत होतं त्या संकल्पनेचा मी एक शिलेदार होणार. खरं तर बापूंच्या स्वप्नातला बलशाली भारत रूढ अर्थानं आधुनिक शस्त्रांनी, क्षेपणास्त्रांनी युद्धसज्ज असा नव्हता. तो होता सर्वसमावेशक, विचार आणि संस्कृतीनं समृद्ध मानवतेची सेवा करण्यासाठी कटिबद्ध असा लोकशाहीची कास धरणारा संपन्न देश. विचारांच्या तंद्रीत मुंबईत पोहोचलो. आमदार निवासावर बॅग ठेवली व गेटवे ऑफ इंडियाजवळ फेरफटका मारला. पुन्हा 1.5 महिन्यांवर पूर्वपरीक्षा होती. अंतिम निकाल नकारार्थी लागला तर पुन्हा चक्रव्यूहाचं रहाटगाडगं समोर होतंच. पेटीट लायब्ररीत पोहोचलो. आता UPSCची मुलाखत दिली असल्यानं स्टेटस वाढलं होतं. सगळेजण अदबीनं बघत आणि बोलत होते. काही दिवस तरी या सन्मानाची मजा घ्यायला मिळणार होती. SIACतही जाऊन आलो. नवीन उमेदवारांसोबत कटिंग चहा घेत त्यांना मुलाखतीचा किस्सा रसभरीत शब्दात ऐकवला. दिल्लीत असतानाच इकडे MPSCच्या मुख्य परीक्षेचा निकाल लागला. मुलाखतीसाठी पात्र ठरलो होतो. विक्रीकर निरीक्षक पदासाठीचीही मुख्य परीक्षा उत्तीर्ण झालो होतो. एकामागोमाग एक असे यशाचे सुखद धक्के बसत होते. कोणत्याही स्पर्धा परीक्षेत जितक्या पदांसाठी उमेदवार निवडायचे असतात त्यांच्या साधारणपणे 3 पट उमेदवार मुलाखतीला बोलावले जातात. माझी आता एकाच वेळी 3 पदांच्या वेगवेगळ्या मुलाखतीसाठी निवड झाली होती. 3पैकी एका तरी पदावर निवड होणार हे सर्वसाधारण शक्यतेचं सूत्र होतं. त्यात UPSCचा जॅकपॉट लागणार की MPSCची छोटी मोठी पोटापाण्याची सोय होणारी लॉटरी लागणार हे मात्र गुलदस्त्यात होतं. विक्रीकर निरीक्षक व उपजिल्हाधिकारी पदासाठीच्या MPSCच्या दोन्ही मुलाखती एकानंतर एक आल्या होत्या. आता वाघाची शिकार करून आलो होतो. या मुलाखती शेळ्या, मेंढ्या व ससे पकडण्यासारख्या वाटत होत्या.
चला तर मग रानफूल साहित्य व्यासपीठ यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.